Nandini Tayde, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या अनाधिकृत कार्यालय महानगरपालिकेने केले जमीनदोस्त. मात्र मोठ्या व्यावसायिकांनी व्यावसायिक दृष्टीने केलेल्या अनाधिकृत बांधकामावर महानगरपालिकेची दयादृष्टी याचे नेमकं कारण काय? नागरिकांमध्ये होत आहे प्रश्न निर्माण. नाशिक महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या कार्यालयाचे बांधकाम अनाधिकृत असल्याने महानगरपालिकेच्या वतीने बुलडोझरच्या सहाय्याने अनाधिकृत ठरवलेले बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले. मात्र महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात अनेक वर्षापासून मोठ्या व्यावसायिकांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून अनेक ठिकाणी अनाधिकृत बांधकाम केलेले आहे आणि करीत आहे. मात्र नाशिक महानगरपालिकेने मोठ्या व्यावसायिकांच्या अनाधिकृत बांधकामावर दयादृष्टी दाखविल्याने महानगरपालिकेच्या दुटप्पी भूमिकेमुळे नाशिक परिसरात माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या अनाधिकृत बांधकामाविरुद्ध कारवाई, मात्र मोठ्या व्यावसायिकांनी केलेल्या अनाधिकृत बांधकामाकडे कानाडोळा असे का, असा प्रश्न जनसामान्यांमध्ये उपस्थित केला जात आहे. ABN news live मराठीकरिता उपसंपादक कीर्ती तायडे, नाशिक.